असू दे बाया.
हा हा ई ही काय चाललंय या? छाय बट खाली इथं.
नाही काय करत, काय करत.
काय कुठे आहे? अगं बाटली नाही बाया, बाटल्या आता कुठं संपल्या रातच्या बाटल्या पडल्या तिकडं उकरून द्याव. <laughs> काय मग स्वरा काय म्हणती करावं?
काय नाही बाई, टिकली पडली म्हणून टिकली गावाला गेली. कालवण टाकली.
असून द्या, बाकी काही नाही बघा, चाललंय स्वयंपाकच ताई. आज काल काही उडून आला, काल आमची पळापळ वाईट झाली का नाही ग?
मग काय तर.
दवाखाना हिन लय डोक्याला ताप आमच्या, कुठलंच काय आम्हाला सुसान आहे का नाही. असून द्या. तर एकंदरीत काय बनवायचं चाललंय बघूया आपण आता.
वांग्याची भाजी.
दोनच वांग्याची भाजी बनवायची चालली या.
हो, लय झाली.
हॉटेल ना पोटाला.
रस्सा केल्यावर काय झालं हॉटेल आणि पोटाला?
हा रस्सा केला एकच नंबर होता का नाही ग?
मग रस्साच बनवायचा.
चमचमीत झणझणीत.
झणझणीतच बनवायचं.
होय.
मस्त फोडणी टाकून.
बर.
मसाला सगळा घेतला.
चला रेसिपी.
रेसिपी काय आपलं साधंच आहे.
वांग्याची रेसिपी, भरलेल्या वांग्याची कसली कसली रेसिपी?
भरलेली.
आग कसलं वांग भरलं वांग ह्याला म्हणते ती का?
नाही आपलं साधं.
काय म्हणते त्याला? चमचमीत झणझणीत.
हा, चमचमीत झणझणीत सगळा बघा मसाला.
चांगलं सुचतंय तुला चमचमीत आणि झणझणीत.
लसूण खोबरं
हा हा होय.
सगळी फोडणी देऊन.
होय.
तिखटातलं.
हा तिखटातलं.
तिखटातलं चाललंय करायचं तिखटातलं.
चला थोडक्यात रेसिपी तुम्हाला दाखवतो कशी बनवायची. हे काय टाकलं?
लसूण खोबरं आणि कोथिंबीर.
झाली पेस्ट करून घेतलेली बघा आता. आता तेलात तेलात तळायचं चाललंय मस्तपैकी. आता बघा इथं कारभारणीने बघा टाकली हळद.
हळद नाही, धना पावडर.
धन पावडर टाकली घरची. दाखव का घरची धन पावडर आहे का? हा तर आपल्याकडे धन पावडर मिळती, हळद मिळती. फक्त आता हे काय झालं, हे मी असला मसाला घर तयार करणार आहे. ह्यात काय काय लागतं काय काय नाही ते बघून व्यवस्थित आपण मस्तपैकी पॅकिंग आपली घरची तयार करणार आहे ह्याची. ही इकाचा मसाला आणला होता ती मला काय परवडत नाही. आणि आता हे कुठल्या मसाल्यात बनवायचं?
येते की बनवायला?
हा
येते की बनवायला?
हा, कुठल्या मसाल्यात बनवायचंय भाजी?
घाटी मसाला.
हा तर मालवणी घाटी मसाला आपल्याकडे दोन मसाला इथं टेस्टसाठी.
चमचा घेऊ तेवढा इथला.
तो अशी काम सांगते मला.
चमचा घे की हो.
मग काय होतं मग माझं मग लय मग डोकं हलतं, मग आमच्या दोघांची भांडणं होती ती. हो का?
नाही की हो.
मला काम सांगितलं की ना मला लय राग येतो मग, आणि मला राग आला का नाही की ती मला अनावर होत नाही मग.
कधी उठायचं म्हणून घ्या म्हणलं का?
होय का? हम्म.
नसतं तर बसला असता तर कशाला केलं असतं? हो.
हा बघ हल्ली कडे कडे हल्ली.
मग टोपण गावलं होय. बरं, असं जा बाहेर घेऊन.
बर.
जा बाहेर. सुट्टी आहे त्याच्यामुळे काय मॅडमचं नादच नाही करायचं कोणी.
काय बोलती या नाद खुळा. तर चाललंय बघा, राहिलेलं पेस्टमध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि मस्तपैकी लपथप.
चमचमीत असं.
असं चमचमीत. आता ती पाणी लय झालंय बरं का.
रस्साच बनवायचाय.
रस्सा बनवायचा आहे होय? मग अजून ओतावं लागल.
मग काय, ते आटून की थोडंसंच होईल, कूट टाकायचं थोडासा.
होय, बर बर, दवाने होती. हायना पायना करू नका अंगाचा.
नाही बाया करत.
कसं आहे, अंग बी तेवढं व्यायाम बी झाला पाहिजे. बघा कसं काय करायचं चाललंय. कारभारणीची भाजी बघा. आता हे झालं पाणी पाणी, वरणी टाकलं मीठ. आता टेस्ट एकच नंबर लागणार मीठ टाकलं की.
काय?
बस बस बस, अर्धा चमचा लय झाला. कढई वाय झाली की.
पलीकडे गेली का लय?
हा, लय पलीकडे गेली ती. कसं आहे माहिती आहे तू, आता काय झालंय माहिती आहे का तुला? हा, ही झालं या सुस्ती आल्यासारखं झालं असेल का नाही ग?
आता झोपणारच आहे.
काय बोलती या?
मग काय?
आणि ती काय बाप करायचा काम होई?
हो.
कोणाचा?
मला काय माहित.
दमानी बसत जा, दमानी उठत जा, लय बी काय करत जाऊ नको.
बरोबर.
होईल तेवढंच काम करायचं. बाहेर चाल इकडे बनवायची आपण. व्हायचा बाहेर काय काय होतो. आता बाहेर बघा मी काय केलंय, खारवड. हा, तर शाबू बटाट्याचे खारवडे बांधतात आपल्याकडं. आणि दुसरी गोष्ट, शाबू बटाट्याचे पापडही बांधतात, एक नंबर लागतात. शाबूचे पापडपेक्षा शाबू बटाट्याचे पापड एक नंबर लागतात, टेस्टी. तुम्हाला दाखवतो तळून ती बी व्हिडिओमध्ये. हे बघा, खारवड केलं ते शाबू बटाट्याचे खारवडे बघू शकता. खारवडे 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 खारवडे, कसं खारवडेत मस्त खारवड बनवलं जातात आमच्याकडं. ती बांधकामवाले ती निघाली काम कामगार. आबा आबा आलं बाहेर. आबाची गट घेतो आज. आज आबा तुम्हाला दाखवतो. आबा आमचं देव माणूस. आज शनिवार आहे. आबाने आज आगमन झालं आहे आबाचं बाहेर. हा.
शिकववायची तर आबा उठ दादा म्हणे आलो मी. शिवाय टीम दाखवतो तुम्हाला. हे काय एकच नंबर टीम आहे. ओ शेठ, नमस्कार शेठ. क्या चल रहा है शेठ?
काम चाललंय.
तू काम करतो?
हा.
काय जमतो तुला करायला? बिस्किट खायला?
हा.
हा, काय काय खातो कामावर?
लाईट लगाते.
हा.
लाईट लगाते.
लाईट लगा दे. किधर?
यार.
अरे, काम पे क्या खाता है?
खात.
नहीं, खाना नहीं, कुछ कुछ बॉबिया खाता है, लॉलीपॉप खाता है, हाँ?
बिस्किट नहीं खाता है.
नहीं खाता? क्या खाता है?
माता.
ईट ईट उठाता है का ईट?
हाँ.
<laughs> वाळू, ईट. वो काचे दोरा कापेगा.
कर्जा है.
मग हो काय?
काम पे.
बिल्डर आहेत बरं का, लय मोठे बिल्डर आहेत. काम पे, काम पे. मला नाही का?
काम पे, हाँ.
मला.
चला की.
बसा, चला.
चला, बसा की.
चला.
चला, बसा.
रडायला लागलं ती. असू दे, ते काम करायचं जाऊन त्यांच्या काय झालं माहिती आहे का? आपल्याला नाही काम जमत आहे का नाही भाऊ? आपण घरी बसून माणूस आहे का नाही? आबाचा आशीर्वाद घेतो. आबा लय दिवसात दिवसात दाखवलं तुम्हाला बरं का. तुमच्या कमेंटला येते त्या आबाविषयी. पांडुरंगा विठ्ठला. I I आबा, काय म्हणताय? हा हा, बा झाला आबा आता. हा, बरं आहे का? तब्येत बरी आहे का तुमची? आबाच नाही काय टेन्शन बरं का. आबा देव माणूस आमचा हो. खरंच देव माणूस. आबा सारखा माणूस ना आमचा. आबा उद्या केस कापतो, आज शनिवार, आज काय नको म्हणलं का ना आबा? हा, उद्या उद्या. मग काय म्हणताय आबा? हाय का तब्येती बरी आहे का? हा, आबाज नाही काय बरं का. आबा ठणठण आहे. आता कसं आहे, त्यांचं वय झालं ना, लय लय फिरत नाही तर एका जागा बसून असतं, दमही भरतो मग लय फिरलं की. असू दे, चला. व्हिडिओ कसा वाटतोय सांगा आणि येईल व्हिडिओ दुसरा तुम्हाला. काय काय तळती बघूया, तिला सांगू इचरूया आपण आणि व्हिडिओ इथं बंद. काय काय तळताय माय मॅडम मग आज? आज काय काय करणार आहे तुम्ही?
शाबू बटाट्याचे पापड. आणि ज्वारीचे पापड.
ज्वारीचे पापड. बर, त्याचा व्हिडिओ येईल तुम्हाला बघा आता, हे का नाही?
मग काय.
आणि काय दुसरं?
हा, शाबू बटाट्याचे पापड आपण करणार आहे.
हो.
ते आपण केलेलं आहे इथं. ते तळायचं होतं या. त्यात काय काय टाकता तुम्ही?
कशाला?
शाबू बटाट्याच्या पापडला.
शाबू, बटाटा खिसून आणि मीठ आणि ही
हा. चटणी.
मिरची पावडर.
मिरची पावडर.
हा.
हा, आणि त्यात
जिरं.
तर त्यांनी टेस्ट एक नंबर लागते. ती उपासासाठी नाहीत, जिरं टाकलं तर उपासासाठी होत नाहीत आणि बिगर जिऱ्याचं पाहिजे असेल तरी मिळतात आपल्याकडं उपासासाठी. लाईक करायचं विसरू नका, लाईक करा आणि आमच्या स्वराला सबस्क्राईब जर करा. स्वरा महाराष्ट्रीयन मसाला काय का ना स्वरा, लाईक करा म्हणाव. लाईक करा म्हण की.
बाय.
ओके, गुड गर्ल. हा, जमतं जमतं या.